त्या दिवशी एक आमच्या शिवशाहीला एक अपघात झाला, त्यानंतर काल भेटचा एक अपघात झाला. तर त्या संदर्भामध्ये थोडं आम्ही लोकांनी सगळी विचारविनिमय केलेत की आपल्याला अपघात टाळण्यासाठी काय करावं लागेल, काय उपाययोजना कराव्या लागतील आणि त्यासाठी खरं म्हणजे आजची आमची मीटिंग होती. कधीकधी अडचणी आम्हाला अशा वाटतात की ड्रायव्हरची काही चूक आहे का, आमच्या गाड्यांमध्ये काय यांत्रिक बिघाड आहे का, किंवा अन्य काय गोष्टी आहेत, ह्या जर काय असतील त्या आमच्यासारख्या आमचे MD आहेत, आम्ही आहोत, आमचे GM लोक आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून <clears throat> याच्यावरती ठोस उपाययोजना करून की जे अपघात होत आहेत त्याची अपघाताची संख्या जास्तीत जास्त कशी कमी होईल हा एक आमचा पहिला हेतू आहे. आणि अपघातामध्ये मृत्युमुखी लोक जास्तीत जास्त पडू नये हा आमचा खरं म्हणजे दुसरा हेतू आहे. मग ह्याच्यामध्ये कोण कारणीभूत आहे, काय आहे हे पण तपासणं गरजेचं आहे आणि ते आमचं कर्तव्य आहे. <clears throat> त्यासाठी आज खरं म्हणजे आमची मीटिंग होती. आम्ही ड्रायव्हरला दोष देतो अशातलाही भाग नाही किंवा गाड्या नाही देतो अशातलाही भाग नाही. ही दोघांची जबाबदारी आहे. ड्रायव्हरची पहिली बाब, तो परिपूर्ण शिक्षण घेऊन त्यांनी त्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे. त्यानंतर म्हणजे ट्रेनिंग, त्यानंतर नशापाणी न करणं हा सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आणि मग गाडीमध्ये काही जरी यांत्रिक बिघाड असेल किंवा काय, ती गाडी त्यांनी घेऊन न जाणं हा एक त्यातला पार्ट बनतो. आमची जी जबाबदारी आहे की चांगल्या प्रतीची वाहनं पुरवणं, त्यांना मेंटेनन्स व्यवस्थित असणं, त्याला जे काय लागणाऱ्या साहित्य वस्तू ह्या अशा ज्या काय गोष्टी आहेत त्या आमची जबाबदारी आहे. कारण त्या जर आम्ही पुरवठा नाही केल्या तर ते तरी काय करतील हे आम्ही समजू शकतो. आणि म्हणून आजची मीटिंग घेऊन ज्या ज्या काही त्रुटी किंवा काय ज्या अडचणी भासत आहेत त्या आम्ही आमच्या मीटिंगचं गोषवारा घेऊन आम्ही शासनालाही ते सगळं कळवतो आहे. कारण शेवटी काही मोठं बर्डन असलं काय तर ते शासनाकडनंच आम्ही ते परिपूर्ण करून घेत असतो. आणि त्या अनुषंगाने आजची आमची बैठक आता संपन्न झाली आणि आता तुम्हाला आम्ही सामोरं जातो आहे. विचार
ST महामंडळाच्या ताफ्यातल्या अनेक ST buses आहेत, त्यांची हालत जी अतिशय असुरक्षित आहे, अतिशय कधीही कोणताही अपघात होणार, म्हणजे खूप मोठी बिकट अवस्था आहे. तर त्या बदलण्यासंदर्भात काय आहे का उपाय?
100% तुमच्या मताशी आम्ही सहमत आहोत आणि म्हणूनच आज MD आम्ही आणि आमचे GM आम्ही त्यासाठीच बसून आजच्या ह्या सगळ्या मिटिंगचा घोषवारा आम्ही आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि नंतर जेव्हा मंत्रिमंडळाची विस्तार होईल, स्थापना होईल, त्यावेळेला जे काय कोणाला खातं येईल परिवहनचं काय ते आम्ही सगळे डिस्कस करून ह्या गोष्टी आम्ही त्याच्या निदर्शनास आणतो आहे. कारण एका STमध्ये 50 सीट तर असतातच, परंतु कधीकधी आम्ही स्टँडिंग पण सीट घेऊन जात असतो आणि त्यामुळे एका गाडीमध्ये 70-70 लोकं आम्ही कधीकधी घेऊन जातो. त्यामुळे ती आम्हाला पण ती काळजी असणं गरजेचं आहे आणि ती सगळ्या व्यवस्था सुरक्षितता आम्ही व्यवस्थित त्या आणण्याचा प्रयत्न करतो आहे.
Zee 24 taas.